जास्तीत जास्त मला तरी असं वाटतं की आपला गावचा रस्ता खराब आहे गोवा हायवेपेक्षा. गोवा हायवे तरी बराच सुधारलाय आता. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खूप दिवसानंतर आज आपला व्हिडिओ येत आहे. बरीच कामं होती, ती सगळी आज आटपून मी चाललेली आहे आपल्या कोकणातल्या गावी आणि छान निसर्गरम्य असं वातावरण आहे आपल्या कोकणात जाणं आता सध्या तरी. त्यामुळे छान पावसाळ्याचे दिवस आहेत, आजूबाजूला छान हिरवळ आहे. तर आता मी पोहोचलेली आहे वडखळला. वडखळच्या थोडंसं मागे आहोत आणि खूपच छान रस्ता होता इथपर्यंत तरी. आता इथून पुढे बघूया की आपला रस्ता कसा आहे कोकणातला, गोवा हायवे थोडा तरी सुधारला आहे का. तर चला, आणि फर्स्ट टाइम मी आज जाते बुलेटवरना. एवढ्या वर्षात मी कधीही टू व्हीलरचा प्रवास केलेला नाही आपल्या कोकणात जाताना, because आपले रस्ते खूप डेंजरस असतात. पण यावेळी आम्ही चालले आमच्या हंटरने आणि बघूया ह्या हंटरवरचा सफर कसा असणार आहे आपल्या कोकणात जाईपर्यंत. आणि वातावरण तर एकच नंबर आहे. तर मंडळी, व्हिडिओ करायचा एकच उद्देश आहे, आपल्या रस्ते जे रस्त्याची अवस्था आहे काय आहे अपडेट तीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आजूबाजूचा निसर्गरम्य असं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि या पुढचा प्रवास एन्जॉय करूया.
तर मंडळी, पुढे रामवाडीच्या ब्रिजवर आम्हाला जवळजवळ 15 मिनटं गेली, कारण का तिथे होते तर 4-5च खड्डे, पण ते एवढे मोठे होते की तिथून सगळेजण जायचा कोणाला अंदाज येत नव्हता.
फक्त वडखळच्या आधी जेवढा पाऊस भेटला तेवढाच, बाकी आता इथे तरी काहीच पाऊस नाहीये. जेव्हा आपला हा ब्रिज नव्हता तेव्हा आपण या खालच्या रस्त्याने जायचो गावी, जो दिसतोय तो रोडने आपण गावी जायचो आणि आता हा फ्लायओव्हर झाला, तेव्हापासून सगळीजण फ्लायओव्हरने जात आहेत.
तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत नागोठण्याला आणि नागोठण्याचा रस्ता काहीसा असा झालेला आहे, चिखल चिखल आणि त्यातच ते खडी रेती सगळं झालेलं आहे मिक्स. हे बघा.
आणि आता मंडळी, आपण इथे वाकणला थांबलोय नाश्त्यासाठी आणि इथे आपण आता रस्सावडा घेतलेला आहे बघा. <clears throat> रस्सा आहे मस्त असा, दाखवतो तुम्हाला एक मिनटं. आणि हा वडा आहे मस्त मस्त जवळून असा मस्त. त्या साईडला असा रस्सा आहे आणि पाव असा बुडवायचा जबरदस्त. आणि इकडे एक किटली पण दिलेली आहे, इकडे किटली पण दिलेली आहे, त्यातून असा रस्सा घेऊ शकतो आपण.
तर आम्ही थांबलेलो थोडासा नाश्ता करायला श्री समर्थ कृपा हॉटेलमध्ये. छान रस्सा वड्याचा आस्वाद घेतलाय आणि चहा वगैरे पिऊन आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. तर चला मंडळी, निघूया आणि मस्तपैकी पुढचा रस्ता एन्जॉय करूया. छान रस्ता आहे आता पुढचा बऱ्यापैकी आणि पावसाळी वातावरण झालेलं आहे मस्तच. चला मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत कोलाडला आणि कोलाडचा रस्ता खूपच खराब आहे. तुम्ही बघू शकता, एवढा खराब आहे ना की काय बोलूच शकत नाही, एवढा खराब झालाय रस्ता. आणि बेसिकली पावसामुळे तर अजूनच खराब झालाय तो रस्ता. तर चला, आता यापुढे कंटिन्यू व्हिडिओ असाच बघत राहा. तुम्हाला मी दाखवते खड्डे किती पडलेत. आणि ही आपलं अर्धवट राहिलेलं काम बऱ्याच वर्षापासून, ते आता कधी होणार काय माहिती. आणि आता हा इकडचा पॅच बघा, पूर्ण खडबडीत झालाय रस्ता. हे बघा, पूर्ण खड्डे आहेत रस्त्याला. आणि सगळाच पॅच खराब आहे असं नाही, काय काय पॅच चांगला आहे, काय काय पॅच असा हा पूर्ण खड्ड्यांनी भरलेला आहे. आता इथे हा एवढा अर्धा पॅच बघा खराब आहे आणि तुम्हाला पुढे दिसत असेल चांगला पॅच आहे आपला.
आणि माणगावमध्ये मी जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा ही अशी चालू ट्रॅफिक ही असतेच असते. आणि हा इथे आहे आपला माणगावचा ST depot. ही बघा ST येते दापोली परळ, ही गेली दापोली परळ. आणि ह्या आता लागली आपल्याला माणगावची बाजारपेठ. माणगाव हा नेहमीच गजबजलेला एरिया असतो आणि इथे खूप सारी छान सुंदर असे बाजारपेठ आहे. तर मंडळी आपण आता फायनली टोल फाट्याला पोहोचलेलो आहोत. आता इथून काय आपल्याला जास्तीत जास्त 1 ते 1.5 1 तास आरामात लागेल घरी पोहोचायला, एकदम छान आरामात जायला. हा आहे टोल फाटा आणि टोल फाट्याच्या पुढे आपल्याला हे येईल म्हाप्रळ आंबेत. आताच पोहोचलो आम्ही आंबेतच्या पुलावर आणि छानपैकी पावसाची सुरुवात झालेली आहे. थोडा जास्त वारा आहे म्हणून एवढा स्टेबल पकडता येत नाही मोबाईल, बट मजा येते जाम. गावाला आल्या आल्या असा मस्त रिमझिम पडणारा पाऊस, तो छान ओल्या मातीचा वास, एकच नंबर. तर चला तुम्हाला आंबेचा पूल सुद्धा दाखवते. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत इथे आंबेतच्या पुलावर. हा बघा, हा आहे आंबेतचा पूल आणि आता बराच समुद्र चांगलाच आणि मस्त असा पाऊस पडतोय. आता आंबेतचा पूल उतरलोय आणि खालीच इथे थोडंसं थांबलोय, ब्रेक घेतलाय. बऱ्याच वेळ बसून बसून कंटाळा आला. आणि तुम्ही बघू शकता मागे दिसतोय तो आंबेतचा पूल आणि गावचा व्ह्यू हा खूपच अप्रतिम असतो पावसाळ्यात. कोकणात एवढा सुंदर असते हिरवाई आणि ते झाडं बहरलेली असतात, ती बघायला एवढं बरं वाटतं ना आणि खरंच मजा येते. छान कोकणात एंटर म्हणजे गावात एंटर केल्या केल्या आपल्याला छान पाऊस भेटलाय, त्यामुळे अजूनच मजा येते मस्तच. आणि प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर प्रवास खूपच अप्रतिम झाला. मधल्या मधल्या पॅचला होते खड्डे, पण ठीक आहे तेवढे, पण बाकीचे बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे आता. आणि जिथे पॅचेस आहेत तिथे चाललेलं आहे काम, बऱ्याच ठिकाणी काम चाललेलं, त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक पण होते, पण ठीक आहे, गव्हर्नमेंट काम करते हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर ठीक आहे, चांगलं आहे. तर चला आता पुढे जाऊया, मंडणगडात जाऊन आता आपण भेटूया.
तर मंडळी, मी पोचलेली आहे माझ्या गावी आणि खरंच खूप प्रवास खूपच छान झाला. गोवा हायवेबद्दल बोलायचं झालं तर फक्त 90% रस्ता चांगला आहे आणि 10%च कुठेतरी बोलतो तो थोडंफार रस्ता डॅमेज आहे, पण त्याचं पण काम चालू आहे. जास्तीत जास्त मला तरी असं वाटतं की आपला गावचा रस्ता खराब आहे गोवा हायवेपेक्षा. गोवा हायवे तरी बराच सुधारलाय आता, पण गावचा रस्ता जो आहे, शेनाळाचा घाट आहे, त्यानंतर आपण मंडणगडच्या खाली उतरतो तो पॅच आहे, म्हणजे भरपूर खराब झालेला आहे तो रस्ते. माहिती नाही पावसामुळे आणि ते पूर्ण ते खडी टाकल्यात, ते खड्यांवरून बाईक स्लिप होते डायरेक्ट, म्हणजे एवढी दयनीय अवस्था आहे आपल्या गावच्या रस्त्यांची. तर ते जरा सुधरवलं तर आपला प्रवास अजून चांगला होऊ शकतो असं मला वाटतं. आणि बाकी आमचा ओव्हरऑल प्रवास एक नंबर होता, छान आली, मजा आली, निसर्गाचा अनुभव घेता घेता मस्त आलो. पावसाचा बोलते ना, एक पावसाची मस्त एन्जॉय करत आलोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक, शेअर, फॉलो नक्की करायचं आहे. आणि जर व्हिडिओ खरंच आवडला तर हा नक्कीच तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.